हां सर.
आज रोजी Solapur शहरामध्ये गणेशोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने DJ मुक्ती गणेश विसर्जन मिरवणूक व्हावे म्हणून एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते आम्ही दखल घेतलेले आहे आणि आमच्याकडून ऑलरेडी आदेश पारित केलेले आहेत. कायद्यानुसार आम्ही कुठल्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषण न होता हे मिरवणूक पार पडावे अशा आमच्या बंदोबस्त आणि कारवाई राहील. हे जे लोकचळवळ सरकार आता जे सुरू झालेले आहेत ते पोलीस विभाग त्याचं स्वागत करतो आणि जे कोणी अशा काही ॲडव्हान्स बुकिंग वगैरे केलेले आहेत त्यांनाही आव्हान आहे, हे रद्द करून घ्यावे आणि जे परमिसेबल आहे, जे परवानगी दिलेले आहे त्यानुसार आपण आपलं सणोत्सवासाठी बुकिंग करून घ्या. कोणाला कुठलाही त्रास न देता आपलं बाप्पांच्या श्रियांच्या आम्ही विसर्जन करू. सर्वांनी मिळून आनंदाने साजरा करू. धन्यवाद.
सर, आणखीसुद्धा काही लोक DJ लावला पाहिजे या भूमिकेत आहेत, तर अशा लोकांना आपल्याला काय आवाहन करता येईल?
अशा कोणी आमच्या समोर अजून आलं नाही. सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि सर्वांनी मिळून एकमताने याचा निर्णय झालेला आहे. अशा कोणाच्या खूप आग्रह असला तर त्यांना आमच्याकडून सूचना एवढाच आहे, कायदा मोडू नये आणि विनाकारण स्वतःवर गुन्हे दाखल होण्याच्या तुम्ही कारणीभूत राहू नये अशा आपल्याला विनंती आहे. सर्वांना पुन्हा पोलीस विभागाकडून आव्हान आहे, ध्वनी प्रदूषण न होता इतर वयस्कर असो, कोणी पेशंट्स असो, त्यांना कुठलाही त्रास न होता हे गणेश विसर्जन आम्ही साजरा करू. धन्यवाद.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.